राज्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या पदांची थेट नियुक्ती होणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची थेट नियुक्ती डायरेक्ट अंगणवाडीमध्ये होणार आहे. एक प्रकारची भरतीच, नवीन भरती अंगणवाडीमध्ये या दोन्ही पदांची होणार आहे, अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीस. तर अदिती तटकरे यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. काय आहे संपूर्ण माहिती आणि ही जी सेविका पदं आहेत आणि मदतनीस पदं आहेत हे कोणकोणत्या राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात हे पदं निघणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदाच अशी ही भरती निघणार आहे आणि लवकरच यावर उपाययोजना होणार आहेत. म्हणजे ही बातमी जी आहे ही बातमी एकदम पक्की आहे. नोकरी निघणार आहे, भरती निघणार आहे. अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका या पदांची भरती, त्याचबरोबर त्यांची थेट नियुक्तीसुद्धा या पदांवर होणार आहे. नवीन तुम्ही जर नवीन या पदाकरिता काही परीक्षा वगैरे दिलेली असेल आणि नवीन जर तुम्ही भरती होणार असाल तर त्यां तुमच्यासाठी सुद्धा हे खूप मोठी खुशखबरी आहे. तसेच ज्या मुली आणि महिला या पदाच्या भरतीसाठी जी आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप मोठी खुशखबरी आहे की आता लवकरच ह्या पद भरती ही जी पदभरती आहे दोन्ही पदांची हे होणार आहे. तर काय आहे नेमकी माहिती आणि काय म्हणाले अदिती तटकरे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणींसंबंधित तसेच शासकीय योजनेसंबंधित सर्व माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करा, त्याचबरोबर ऑल ऑप्शन येते त्या ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून घ्या, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल. तर अदिती तटकरेंचं हे ट्विट आहे की संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत महाराष्ट्रातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या पंच्याहत्तर ठिकाणी नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. यापूर्वीही केंद्र सरकारने अशा सत्तर ठिकाणी अंगणवाड्यांना मंजुरी दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की पंच्याहत्तर ठिकाणी आता नवीन पंच्याहत्तर ठिकाणी अंगणवाड्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. पण कुठे? असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या ठिकाणी, म्हणजे आता आदिवासी इलाक्यामध्ये किंवा आदिवासी जे भाग आहे त्या भागामध्ये जर कोणी राहत असतील मुली किंवा महिला जे की या पदांची पूर्वतयारी करत आहेत, तर अशांसाठी खूप मोठी खुशखबर आहे की आता त्यांना पंच्याहत्तर ठिकाणी आता अंगणवाड्या नवीन सुरू झालेल्या असताना त्यांना इथं केंद्र सरकारने मंजुरी दिलेल्या पंच्याहत्तर ठिकाणी अंगणवाड्या केंद्रांची जी उभारणी होणार आहे, अंगणवाड्या नवीन बांधण्यात येणार आहेत, तिथं त्यांना नियुक्ती मिळणार आहे आणि त्यांचे जे स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. तर आता पुढे बघूया आपण की नेमकं इथं बघा पंच्याहत्तर आता नवीन ठिकाणी अंगणवाड्या उभारण्यात येणार आहेत आणि दुसरी जे केंद्र आहे जे आहेत यापूर्वीसुद्धा सरकारने सत्तर ठिकाणी अंगणवाडी केंद्र उभारण्याचं मंजुरी दिलेली आहे. परंतु आता पंच्याहत्तर आणि सत्तर असे एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्र नवीन खुलणार आहेत. त्यामध्ये की आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची पदांची भरती लवकरात लवकर होणार आहे. तर बघा की राज्यामध्ये आता किती ठिकाणी अंगणवाडी केंद्र आणि किती किती खुलणार आहेत हे बघा इथं. यानुसार गडचिरोलीमध्ये पंचवीस अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे. नांदेडमध्ये एक, नाशिकमध्ये बारा अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे. पालघरमध्ये पंधरा, तर पुणे येथे अकरा जे अंगणवाडी केंद्र आहेत ते नवीन खुलणार आहेत. त्याचबरोबर रायगडमध्ये पंचावन्न अंगणवाडी केंद्र आहेत जे नवीन उघडण्यात येणार आहेत. रत्नागिरीमध्ये दहा, साताऱ्यामध्ये दोन, ठाण्यामध्ये पाच, तर अशा प्रकारचे जे अंगणवाडी केंद्र आहेत ते उघडणार आहेत. यवतमाळमध्ये नऊ, यवतमाळमध्ये नऊ याप्रमाणे जिल्हानिहाय नवीन अंगणवाडी केंद्र मंजूर करण्यात आले आहेत, मंजुरी मिळालेली आहे. महाराष्ट्रातील कुपोषण मुक्तीच्या दिशेने हे अत्यंत आवश्यक पाऊल असून याबद्दल केंद्र सरकारचे मनापासून आभार, अशा आदिती तटकरे म्हणत आहेत. केंद्र सरकार, कारण की तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी ही जी प्रकल्प आहे, ही जी योजना आहे ही केंद्रीय केंद्राकडून राबवण्यात येत असते. त्याचबरोबर त्यांचा केंद्राचा जो साठ पर्सेंट हिस्सा आहे म्हणजे मानधन वगैरे जे असते ते केंद्राकडून प्राप्त होत असते अंगणवाडी कर्मचाऱ्यांना. त्याचबरोबर जे राज्याचा हिस्सा असतो तो साठ पर्सेंट चाळीस पर्सेंट असते. तर असे मिळून त्यांना जे मानधन असते ते मिळत असते. केंद्र सरकारकडून सुद्धा त्यांना मानधन मिळते आणि राज्य सरकारकडून त्यांना मानधन मिळत असते. तर हा जो प्रकल्प असते हा केंद्रीय प्रकल्प आहे, केंद्राकडून ही योजना राबवण्यात येत असते. तर एकूण एकशे एक पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे केंद्र सरकारकडून आणि लवकरच त्याचे आता जे पदभरती आहे ते निघणार आहे. तुम्ही बघू शकता हे जे त्यांचं बॅनर आहे, पोस्टर आहे ते त्यांनी लॉन्च केलेलं आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या अंतर्गत हे पोस्टर रिल केलेलं आहे त्यांनी आणि खाली बघा काय लिहिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता महाराष्ट्रात पंच्याहत्तर नवीन अंगणवाडी केंद्रांना मंजुरी.
विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या ठिकाणी यापूर्वी मंजूर करण्यात आलेल्या सत्तर व नव्याने मंजूर कर मंजूर करण्यात आलेल्या पंच्याहत्तर अशा एकूण एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांचे जिल्हानिहाय वितरण खालीलप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्र नवीन आता खुलणार आहेत आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या पदांची भरतीसुद्धा होणार आहे. तर तुम्ही बघू शकता जिल्हानिहाय नवीन मंजूर अंगणवाडी केंद्र जे कुठे कुठे स्थापना होणार आहे त्याबद्दलची माहितीसुद्धा त्यांनी खाली दिलेली आहे. तर बघा, गडचिरोलीमध्ये पंचवीस अंगणवाडी केंद्र, नांदेडमध्ये एक, नाशिकमध्ये बारा, पालघरमध्ये पंधरा, पुण्यामध्ये अकरा, रायगडमध्ये पंचावन्न, रत्नागिरीमध्ये दहा, साताऱ्यामध्ये दोन, ठाणेमध्ये पाच आणि यवतमाळमध्ये नऊ अशा प्रकारचे जे अंगणवाडी केंद्र आहेत ह्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात खुलणार आहेत. तर ते पण आदिवासी बहुल जे क्षेत्र आहेत त्यामध्येच त्या अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे आणि आदिवासी बहुल क्षेत्रांमध्येच अंगणवाड्या नवीन उघा उघडण्यात येणार आहेत आणि त्यांमध्येच अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या पदांची भरती होणार आहे. तर तिथून तेवढ्यात जे तुमचं वास्तव्य असेल तर मग तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता लवकरच त्या उभारण्यात येणार आहेत आणि लवकरच या पदांची भरतीसुद्धा होणार आहे. आता मागच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जे स्टे लागलेला आहे अंगणवाडी मदतनीस या पदावर, तो स्टेसुद्धा आता लवकरात लवकर हट हटण्या हटणारच आहे, कारण की आता त्याबद्दलसुद्धा आता अंगणवाडी जे मदतनीस ताई आहे यांना उत्सुकता लागली आहे. जे नवीन भरती होणारे आहेत त्यांनासुद्धा आतुरता आहे आणि यावर जे धरणे आंदोलनसुद्धा होत आहेत, तर याबाबतचं शासन निर्णय लवकरच येणार आहे. त्याचबरोबर आता शासनाने त्यामधला जो एक विकल्प काढलेला आहे तो सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे की अंगणवाडी सेविका या पदावर थेट नियुक्ती करा. जे अंगणवाडी मदतनीस ताई आहेत यांची अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करून द्या, त्यांच्या जे शैक्षणिक अर्हता आहेत त्याप्रमाणे आणि सेवा ज्येष्ठता याप्रमाणे. तर तुम्ही समजू शकता की आता अंगणवाडी मदतनीस पदाकरिता स्टे लागलेला आहे, परंतु जे मधात विकल्प त्यांनी काढलेला आहे की मदतनीस पदावरून थेट सेविका या पदावर नियुक्ती देण्यात यावी, हा एक त्यांनी आता लवक याबाबतचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि लवकरच असे भरत्यासुद्धा सुरुवात होणार आहे. आणि शासन निर्णय याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन बघू शकता. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.